नऊ ते बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस दरम्यान कोल्हापुरातील महासैनिक दरबार हॉल आणि लॉनमध्ये सुरू होत आहे दालन दोन हजार चोवीस.
शंभर पेक्षा अधिक डेव्हलपर्स, दोनशे वीस पेक्षा अधिक वास्तू प्रकल्प आणि दोन हजार पेक्षा अधिक घरे, फ्लॅट, बंगलो इथे आपली वाट पाहत आहेत.
Commercial property, residential project, plot, interior design, home decor, finance यासह वास्तुविषयक सर्व काही दालन दोन हजार चोवीस मध्ये.
नऊ ते बारा फेब्रुवारी दरम्यान दालनला भेट द्या. वास्तुविषयक हवी ती माहिती घेऊन प्रॉपर्टीचे मालक बना.
पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या बांधकाम आणि वास्तुविषयक प्रदर्शन अर्थात क्रेडाई कोल्हापूर आयोजित दालन दोन हजार चोवीस या प्रदर्शनाचा दिमाखदार उद्घाटन सोहळा आज कोल्हापूर येथे संपन्न झाला. कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्यासह अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत प्रदर्शनाचा उद्घाटन सोहळा पार पडला. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या असणाऱ्या दालन दोन हजार चोवीस या प्रदर्शनामध्ये सुमारे दोनशे स्टॉल लावले असून एकाच छताखाली शंभरहून अधिक प्रकल्प पाहावयास मिळणार आहेत. यामध्ये बांधकाम साहित्य कंपन्या आणि वित्तीय संस्थांचे स्टॉल देखील या ठिकाणी उपलब्ध आहेत. यावेळी प्रदर्शनातील स्टॉलला उद्योगमंत्री उदय सामंत यांनी भेट देत क्रेडाईबाबत माहिती घेतली आणि याबाबत माध्यमांशी संवादही साधला.
क्रेडाईचं अतिशय आदर्शवत असं काम कोल्हापूरमध्ये सुरू आहे आणि योगायोगानं आज मुख्यमंत्री मोदी यांचा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसाच्या निमित्तानंच अं, तो कार्यक्रम मुंबईमध्ये होता, त्याच्यामुळे इथे यायला मला उशीर झाला. एक महत्वाची गोष्ट आहे की कोल्हापूरचा सर्वांगीण विकास व्हावा हे एकनाथ शिंदे साहेबांचं, देवेंद्रजींचं आणि अजितदादांचा अजेंडा आहे. त्यामुळे मला असं वाटतं की कोल्हापूरच्या ज्या काही मागण्या आहेत, क्रेडाईच्या ज्या काही मागण्या आहेत, त्याची बैठक आम्ही तातडीनं लावू आणि त्याच्यातलं योग्य ते न्याय कोल्हापूरला नक्की देऊ.
या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी आमदार सतेज पाटील, आमदार जयंत आसगावकर, क्रेडाई महाराष्ट्रचे अध्यक्ष Pramod Khairnar, Maharashtra chambers of commerce and इंडस्ट्रीचे अध्यक्ष ललित गांधी, क्रेडाई कोल्हापूरचे अध्यक्ष के पी खोत आणि संचालक देखील उपस्थित होते.